भेटण्यासाठी आणि त्यांचे व्हिडिओ आम्ही नेहमी बघत असतो आणि त्यांना एक भेटण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. खूप बरं वाटलं सरांना भेटून.
Thank you.
त्यांचं कष्ट, मेहनत.
पाणी खेचलं का बघूया. शुभप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आता हॉटेलमध्ये आहे, बराच वेळ झाला आलो आहे. सकाळी मला वाटतं 8:15 वाजता बाहेर पडलो होतो. त्याच्यानंतर मार्केट वगैरे घेऊन त्याच्यानंतर मी हॉटेलमध्ये आलो आहे. शाकाहारी जेवणाला मी सुरुवात केली. साफसफाई त्याच्या अगोदर करणं महत्त्वाचं होतं. पूर्ण हॉटेलची क्लिनिंग चालू आहे. रात्री उशीर झाला होता, बरीचशी भांडी वायपिंग करून ठेवायची होती, ती आता वायपिंग करायला चालू आहे. बाकी बाहेरचं फ्लोअर वगैरे क्लीन झालेलं आहे. अमावस्या आहे, थोडीफार पूजा वगैरे करायची बाकी आहे. हॉटेलच्या समोर नारळ वगैरे वाढवणं, भट्टीच्या समोर, तंदूर भट्टीच्या समोर नारळ वगैरे वाढवणं, ह्यासारख्या गोष्टी बाकी आहेत. ते झाल्यानंतर मग जेवणाला सुरुवात करणार आहे. आता पहिला देवपूजा वगैरे या सर्व गोष्टी आवरून घेतो. साफसफाई तर पूर्ण झाले किचनचे आणि बाहेरचेसुद्धा. हे झाल्यानंतर मग बाकी जेवणाला सुरुवात करणार आहेत. पहिल्यांदा मांसाहारी जेवण आपण ठेवणार आहे बऱ्यापैकी, कारण शाकाहारी जेवण आपण जास्त ठेवणार आहोत. मांसाहारी जेवण सकाळी जास्त नसणार आहे. आलं क्वचित ग्राहक तर ठीक आहे. बाकी शिवंश पण आपल्याबरोबर आहे, त्याला सुट्टी आहे आणि घरी कोण नाही, त्याच्यामुळे तो आता दुपारपर्यंत इथेच असणार आहे. दुपारी वडील येऊन त्याला घेऊन जाते. शिव ऐक कर. तो आता तू पहिलीला कुठे जाणार? गुरुकुलला नाही बाळा, मुरगुडला. बरं ठीक आहे, असू दे. याचं ॲडमिशन केलं आहे. परवा जो व्हिडिओ होता तुम्हाला दाखवला होता, तर इंग्लिश मीडियमला केलं आहे. CBSE pattern आहे. तो पहिलेपासून त्याला तिकडे पाठवणार आहे. आता त्याची अंगणवाडी मराठी माध्यमातून झाली, त्याच्यामुळे त्याला पहिली थोडीशी इंग्लिश मीडियममध्ये थोडंसं जड जाणार, पण थोडा अभ्यास त्याचा आत्तापासूनच चालू केला आहे. होईल तो कवर करेल तेवढा आहे तो कॉन्फिडंट आणि हुशारसुद्धा. आता अमावस्या आहे, तशा गाड्या बघायला मिळत नाही आहेत, खूपच कमी वर्दळ आहे. रात्री होती बऱ्यापैकी, रात्री ग्राहक झाला होता आपल्याला छानपैकी. आज काय होतं ते अपडेट तुम्हाला मिळणारच. बाकी आता शाकाहारी जेवणाला सुरुवात करणार, त्या अगोदर आपली देवपूजा. आपल्याकडे आता 4 ताटांची ऑर्डर आलेली आहे. याच्या अगोदर आपल्याला 2 टेबल झालेले आहेत, पण त्यांच्या डिशमध्ये होते आणि बरीचशी गडबड होते, त्याच्यामुळे व्हिडिओ करायला जमले नाहीत आपल्याला. तर आता आपण 4 शाकाहारी ताटे देशी चिक्की देतोय. ग्राहक आहेत बाहेर, त्याच्यामुळे मी एवढं मोठ्यानं बोलतोय व्हिडिओमध्ये, नाही तर सहसा ग्राहक असल्यानंतर व्हिडिओ करणं पॉसिबल होत नाही. तर आता आपण ताटं लावतोय त्यांचे.
चपात्या झालेल्या आहेत. त्यांना मी सांगितलं होतं चपातीला थोडासा उशीर लागणार आहे. तंदूर आता सकाळी चालू नाही आहे, संध्याकाळी तंदूर चालू होईल. आणि आता मोस्टली जे बाहेरचे ग्राहक असतात ते चपाती प्रिफर करतात, रोटी खात नाहीत. त्यांनी मला विचारलं चपाती आहेत का, तर आहे म्हटल्यानंतर ते आतमध्ये आलेत. त्यांच्यात आम्ही ताटं लावणार आणि त्याच्यानंतर मग सर्व्हिस वगैरे होईल. ते त्यांची ताटं लावायला चालू आहेत. तर मित्रांनो, दुपारचे 2 2:45 वाजले असतील. आत्ता ग्राहक आपल्याकडे 2-4 टेबल झाले, त्याच्यानंतर पूर्ण थंड आहे. पण आपल्याला आपले सबस्क्रायबर एक आहेत जे फक्त भेटण्यासाठी, म्हणजे त्यांचं काहीतरी काम होतं. गारगोटी भाग आपल्यातलाच येतो भुदरगड तालुक्यामध्ये, आणि ते जात होते, त्यांना वाटेमध्ये आपलं हॉटेल दिसलं आणि ते भेटण्यासाठी खास आलेत. तर इथे सर आणि त्यांची फॅमिली आहे, या त्यांच्या वाईफ आणि ही इकडे त्यांची आई आहे. तर सर, तुमचं एक इंट्रोडक्शन द्याल का?
तर नमस्कार, माझं नाव सूरज शेवाळे. माझं गाव आहे पाचुंबरी, तालुका शिराळा. तर सरांना खास भेटण्यासाठी आणि त्यांचे व्हिडिओ आम्ही नेहमी बघत असतो आणि त्यांना एक भेटण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. खूप बरं वाटलं सरांना भेटून आणि त्यांचं कष्ट, मेहनत हे याला यश येवो अशी देवाकडे आम्ही प्रार्थना करतो.
Thank you.
धन्यवाद.
चला, thank you. तुम्ही म्हणजे सबस्क्राईब कधीपासून केले?
पहिल्यापासून बघतोय मी अगदी इथं आल्याबरोबर छान व्हिडिओ असतात.
व्हिडिओ होतात बरे.
म्हणजे या विषयातलं आम्हाला आवड असल्यामुळं जरा.
तर यांचं पण हॉटेल होतं, त्यांची स्वतःची जागा वगैरे आहे, सेटअप आहे.
होय.
आणखीन ते चालू करणार आहात ना तुम्ही परत?
हो हो होय.
चालेल. म्हणजे आपल्याच आमच्या क्षेत्रातलेच आहेत, त्यांना पण आता हॉटेल इंडस्ट्री म्हटल्यानंतर बरेचसे माझे असे सबस्क्रायबर आहेत ज्यांचे रिलेटिव्ह किंवा ते स्वतः हॉटेल चालवतात किंवा हॉटेलमध्ये कामं करतात, असे बरेचसे आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले आहेत आपले सबस्क्रायबर. मग त्यांची पण आवड आहे आणि ते खास भेटण्यासाठी इथे आले म्हणजे खूप कौतुकास्पद आहे ते माझ्यासाठी. कारण असं अजून काही असं मोठी रीच नाही आपल्या यूट्यूब चॅनलला. 2000 सबस्क्रायबर आत्ता कंप्लीट झालेत आणि आपल्याला भेटण्यासाठी जाता जाता का असं आपण येत आहेत, थांबतायत, हे खूप महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. सर तुमचं खरंच खूप धन्यवाद, तुम्ही आलात आम्हाला भेटण्यासाठी म्हणून.
Thank you, thank you.
चालेल, पुन्हा या कधीतरी जेवून जा.
100% येणार.
Sir thank you. 4 table झालेले आहेत आपल्याला टोटल आणि आपले एक सबस्क्रायबर आत्ताच आपल्याला भेटून गेलेत. आज अपेक्षा होती थोडेफार ग्राहक म्हणजे सबस्क्रायबर आपले जे यूट्यूबचे चॅनल व्हिडिओज बघतात, आपली यूट्यूबची फॅमिली, काहीतरी कोणीतरी नक्कीच भेटायला येईल. त्यामुळे मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की तुम्हाला वेळ असेल आदमापूरला वगैरे दर्शनासाठी येत असाल बाळूमामांच्या तर नक्की एकदा भेट द्या.
तर काल एक आपले सबस्क्रायबर आले होते, त्यांचा व्हिडिओ करता नाही आला मला, कारण जेवणाची तयारी होती आणि तुम्हाला तर माहिती आहे इकडे लाईटीचा किती मोठा इश्यू आहे. त्याच्यामुळे ज्यावेळी मसाला करत होतो दुपारच्या वेळेला ते आले होते. ते गृहस्थ आणि त्यांचे चिरंजीव दोघेजण होते. ते ते त्यांचा मुलगा पण व्हिडिओ बघत असतो तो. आणखीन ते बोलत होते मुलग्याला आमच्या बघायचं होतं नेमकं हॉटेल कसं आहे आणि जेवण कसं आहे. काल ज्यावेळी ते आले होते त्यावेळी त्यांनी सोलकढी मागितली होती, पण आपलं जेवण अजून त्यावेळी काहीच तयार नव्हतं आणि सोलकढी त्याच्यामुळे आम्ही त्यांना देऊ नाही शकलो. त्यांना सांगितलं होतं की ज्यावेळी जेवणाचा आमचा टाईम चालू होतो त्यावेळेला या तुम्ही नक्की आणि जेवण करून जा, अन्यथा तुमच्या मुलग्याला सोलकढी पाहिजे होती तर सोलकढी तरी ॲटलिस्ट घेऊन जा, त्यांना सांगितलं होतं. तर ते येतील नेक्स्ट टाईमला तरी निश्चित येतील. व्हिडिओ बघत असाल तर नक्की या तुम्ही पण. आणि आत्ता जे आपले सबस्क्रायबर आले होते त्यांच्या फॅमिली सकट त्यांना सोलकढी ऑफर केलेली, सोलकढी त्याने घेतली मागून. कोल्ड्रिंक वगैरे पाहिजे होतं, पण कोल्ड्रिंक कालच माझ्याकडे काल गर्दी झाली होती, त्यावेळी कोल्ड्रिंक वगैरे पूर्ण संपलं. <clears throat> बाकी आता पाण्याचा बॉक्स पण माझा शेवटचा आहे, ऑर्डर दिलेली आहे, उद्या परवामध्ये ते येईल. पाणी मला शक्यतो संध्याकाळी ते टाकतील, पण कोल्ड्रिंकची गाडी आता मला वाटतं ती शुक्रवारी काहीतरी येणार आहे. आज आहे बुधवार, 2 दिवसानंतर मला कोल्ड्रिंकची गाडी येईल, त्यावेळेला अवेलेबल होईल. बाकी आता क्लिनिंग वगैरे केलेली आहे परत एकदा बऱ्यापैकी. तिकडे हे सर्व आता आपले सबस्क्रायबर आले होते, ते बसले होते त्यावेळी चेअर तसे आहेत. बाकी सर्व क्लिनिंग झालेले आहे आपले. ग्राहक आज खूपच कमी होत आहेत. अमावस्या आहे ॲक्च्युली, काल अमावस्या होत्या, सकाळी संपले. वाटलं होतं आज भर दिवसाची म्हणून येतील बऱ्यापैकी ग्राहक, पण रस्ता पूर्ण शांत आहे. शक्यता कमी आहे इथून पुढे ग्राहक होणं. त्याच्यामुळे आता गरमी पण इतकी भयानक आहे ते की थोडीशी रेस्ट करण्यासाठी म्हणून घरी जायचं की नाही याचा विचार चालू आहे. जर गेलो तर 4-4:30 वाजेपर्यंत येऊ आम्ही. तयारी झाली बऱ्यापैकी जेवण शाकाहारी वगैरे, मांसाहारी जेवण आपल्याला करायचं आहे, ते संध्याकाळी आम्ही करू त्याचा मसाला वगैरे केल्यानंतर. चिकनची पण ऑर्डर दिलेली नाही आहे. ज्यावेळी आता यायचं तिकडून निघायचं त्यावेळेला ऑर्डर दिली, येथे आपण पोचेतोपर्यंत चिकन येतं. बघू काय डिसिजन घेईल त्याच्यानुसार तुम्हाला अपडेट मिळतील. पण आत्ता मला जायचं आहे, तो ओढा दिसतो तिथे पाणी चालू करण्यासाठी, कारण पाणी भरायचं आहे. आज दिवसाची लाईट आहे, 5 वाजता लाईट जाणार, त्या अगोदर पाणी भरून घेतो. मोटर आपण आता चालू केली. पाणी घेतलं का बघूया.
आता पाणी खेचलेलं आहे, पाणी भरल्यानंतर परत मोटर बंद करायची आहे. आता पाणी चालू करायला आलो होतो, त्यावरून एक गोष्ट लक्षात आली. परवा आपल्याला एक कमेंट आली होती की तुम्ही जेवणासाठी पाणी ओढ्याचं वापरताय, तर आपण जे इथे पाणी चालू करतो हे पाणी आहे खर्चासाठी. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे की आपल्याला हॉटेलमध्ये भांडी धुण्यासाठी मेन म्हणजे भरपूर पाणी लागतं किंवा किचन वगैरे साफ करण्यासाठी, धुण्यासाठी त्याचा जास्त वापर पाण्याचा तिकडे होतो. त्याच्यामुळे ते पाणी जे खर्चाला असतं ते आपण हे वापरतो. हे पाणी पण खराब नाही आहे, हे पाणी वाहतं आहे, नदीचं पाणी सोडलेलं असतं कॅनॉलला आणि हेच पाणी ते आहे. हे पाणी आपण भांडी धुणं किंवा हॉटेल धुणं ह्याच्यासाठी वापरतो. बाकी जेवणासाठी बऱ्याच वेळेला मी दाखवल्यात व्हिडिओ, आपण पाणी विकत घेतो, जे ROचं वगैरे असतं ते बाटला ज्याला म्हणतात ते आपल्याकडं पाणी येतं दर 2 दिवसांनी. त्याच्यामुळे जेवणासाठी लागणारं पाणी आणि ग्राहकांसाठी पिणारं जे पाणी आम्ही वापरतो ते ते असतं पाणी, आणि जे खर्चाला जे लागतं पाणी ते आम्ही हे वापरतो. मित्रांनो, पाणी बंद करून आलो मी, आता चाललो आहे घरी. घरी जाणं पण गरजेचं आहे, कारण थोडंसं मिरची, हिरवी मिरची वगैरे बरंचसं मार्केट घरीच राहिलेलं आहे. आपल्याला रस्सा वगैरे मारायचे आहेत, पांढऱ्या रश्श्याला आपल्याला हिरवी मिरची लागते, शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही पण. बाकी सोलकढी वगैरे करायची झाली किंवा बाकीच्या काही ऑर्डर आल्या तर हिरवी मिरची जेवणाला महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे आता ते सर्व सामान आणण्यासाठी घरी जायचं आहे. एक चहा घेऊन परत आणि घरातून इकडे यायचं आहे. तिथे आराम असा होणार नाही, जाणार, चहा येणार आणि परत लगेच यावं लागणार, कारण आत्ता 4:15 वाजलेत आणि जेवणाला अजून सुरुवात नाही आहे. हे आपलं तंदूरच्या रोटीसाठी लागणारं गोळा मारायला चालू केलं आणि हा आपला बॅकअपचा अट्टा इकडे आहे, लागला तर परत मळता येईल. तंदूर पेटवलेलं आहे, अजून एक 15 मिनटं लागतील, त्याच्यानंतर रोट्या मारू शकतो आपण. आपलं तयार झालेलं आहे. हा इकडे पांढरा रस्सा आहे, हा इकडे आपला मांसाहारी रस्सा. तरी मध्ये एक कमेंट आली होती की याच्यामध्ये चरबी दिसत नाही, तर ही बघा याच्यामध्ये चरबी टाकले. आता हा चरबीचा रस्सा आपण एक भांडं केलेला आहे. हा जी मटण ताटं जातील त्यांना देणार आहे. आणि काही लोक आहेत जे तर रस्सामध्ये चरबी पसंत करत नाहीत, त्यांच्यासाठी पण आपण वेगळा रस्सा बनवला आहे. ते आहे हॉटकेसच्या भांड्यामध्ये ठेवलेला आहे. हा आहे विदाऊट चरबीचा तांबडा रस्सा. ज्यांना चरबी नको असते त्यांना हा रस्सा देऊ शकतो आपण, आणि ज्यांना चरबी पाहिजे, रश्श्यामध्ये आवडते, बऱ्याच लोकांना ते खायला पण आवडते, तर त्यांच्यासाठी तो रस्सा आहे. हा इकडे आपला राईस तयार झालेला आहे. बाहेरचा सेटअप वगैरे लावलेला आहे. अर्थात इथल्या पाण्याच्या बॉटल सर्व काढलेले आहेत कालचा जो इन्सिडन्स झाला त्यानंतर. आता मी याला डिस्प्ले करावं लागेल, कारण आपल्याला ते म्हणतात ना, जो दिखताय वो बिकताय, त्या हिशोबानं आपण इथं बॉटल्स रिकाम्या भरून ठेवणार आहोत फक्त डिस्प्लेसाठी. आणि ग्राहकाने मागितल्यानंतर ते आपण इथे काउंटरच्या इथे ठेवणार, रूम टेम्परेचर आणि थंड आतमध्ये असणार आहेत. ज्या ग्राहकांना थंड किंवा रूम टेम्परेचर पाहिजे त्या हिशोबानं त्यांना आणून देणार. बाकी डिस्प्ले बॉटल जे करायचे आहेत ते आपण डमी बॉटल करायचे असा विचार आहे माझा.
बाकी या बाहेरच्या लाईट्स वगैरे ऑन आहेत. आज गर्दी अशी म्हणावी अशी नाही आहे. बुधवार आहे, ग्राहक होता आपल्याला. आजच्या दिवशी लोकलचं ग्राहक असतं, पण इलेक्शनची जेवणं झाल्यात बऱ्यापैकी, त्याच्यामुळे सांगता पण येत नाही. हा आता कूलर पण चालू केलेला आहे, पाणी थंड झालं असेल. याच्यातले एक 4-5 गेळं भरून ठेवणार आहे. पाणी बॉटल पण आतमध्ये फ्रीजमध्ये बऱ्याचशा टाकलेल्या आहेत. ही आता पहिले आपल्याला चिकन फ्राय पार्सल आहे, पार्सलची ऑर्डर मारायला चालू आहे. ही आपली नेक्स्ट ऑर्डर आलेले स्पेशल व्हेज 2 थाळ्या तयार झालेले आहे, हे आता पिकअप होईल. त्यानंतरची ही 3 चिकन फ्राय थाळी तयार झालेली आहे, रोटी लावायला चालू आहेत. ही किचनमधले आपले जे राहिलेली भांडी अजून पण आतमध्ये आहेत, बाहेर टाकलेली नाहीत, कारण बाहेर आता ताटं आणि वाटं धुवायला चालू आहेत. आता 12 वाजून 16 मिनटं झालेली आहेत, क्लोजिंग चालू आहे. ही इकडं आता ताटं जशी धुतली तशी वायपिंग करण्यासाठी घेतल्यात. बराचसा उशीर झाला आज, गर्दी झाली बऱ्यापैकी, बऱ्यापैकी म्हणजे भरपूरच गर्दी झाली होती आणि बरेचसे व्हिडिओ करायला जमले नाही आहेत. टेबल वगैरे क्लीन झालेले आहेत, अजून खुर्च्या वगैरे अस्ताव्यस्त आहेत. या बाजूची पण तीच परिस्थिती आहे. रात्रीचे 12 वाजून 54 मिनटं झालेत, क्लोजिंग झालेले आहे. आज भांडी वगैरे वायपिंग करून घेतली, कारण नंतर उद्या म्हणजे बराचसा लोड पडतो कामाला, त्याच्यामुळे सगळे बऱ्यापैकी कामं सगळे आवरलेली आहेत. बाहेरचं थोडंसं फ्लोरिंग वगैरे क्लीन करायचं राहिले, ते आता उद्या केलं तरी अडचण नाही त्याला. म्हणजे फ्लोरिंग क्लीन झालेलं आहे, फक्त टेबल वगैरे सेटअप वगैरे व्यवस्थित लावलेलं नाही, ते आहे तसे आहे, ते झाडू वगैरे मारलं आहे. आणि त्याच्यानंतर ज्या खुर्च्या तशाच अस्ताव्यस्त आहेत त्या ठेवले, ते उद्या आल्यानंतर आपण सेटअप लावू येऊ शकतो. तर आज बिझनेस झाला बऱ्यापैकी, बऱ्यापैकी म्हणजे खूपच छान झालेला आहे बिझनेस. गोंधळ कालच्यासारखा नाही आहे, कारण प्रत्येक ग्राहकाला ऑर्डर नेमकी किती वेळ लागणार आहे तुमची मी स्पष्ट सांगत होतो. तुमचे 20 मिनटं लागणार आहेत, 15 मिनटं लागणार आहेत, त्याच्यामुळे ग्राहक शांत बसायचे. आपण ज्यावेळी ग्राहक येतो, व्हेज असो किंवा नॉनव्हेज असो, त्यांना त्यांच्या ऑर्डरीनुसार आपण पांढरा रस्सा, आपल्याकडे शाकाहारी पांढरा रस्सा आणि मांसाहारी पांढरा रस्सा 2 व्हरायटीचा रस्सा असतो. ज्यावेळी येतात ग्राहक त्यावेळेला आम्ही त्यांना पहिल्यांदा ते ऑफर करतो, म्हणजे टेबलवरती त्यांना नेऊन देतो. शाकाहारी असेल तर शाकाहारी पांढरा रस्सा आणि मांसाहारी असेल तर मांसाहारी पांढरा रस्सा.
त्याच्यामुळं जसं गेस्ट बसल्या बसल्या त्यांना ती एक गोष्ट मिळाली, त्याच्यातच ग्राहक थोडेफार खुश होऊन जातात. ते रस्सा पिऊन इकडे तिकडे बोलण्यात त्यांचे 5-10 मिनटं निघून जातात, तोपर्यंत त्यांची ऑर्डर येते. साहजिकच आज तंदूर चालू होता, त्याच्यामुळे कालसारखा चपातीमुळे जसा गोंधळ झाला होता तसा होणार नव्हता, कारण चपातीपेक्षा रोटी ह्या फास्ट येतात, कारण त्याला म्हणजे लाटणं नाही किंवा परत ते तव्यावरती भाजणं नाही. हातावरती रोटी मारली, तंदूर भट्टीमध्ये चिकटली, बस ती आपोआप शिजते. रोटी असेल तर फास्ट सर्व्हिस होते, त्यात काय म्हणजे बाकी काही चिंता नाही आहे. ग्राहकाचं पहिला जो टेबल आला होता स्पेशल व्हेज, त्यांचं म्हणणं होतं की ते वरून म्हणजे आदमापूरपासून ते बरेच प्रत्येक अमावस्याला एक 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 हॉटेल जेवत येत आहेत. त्यांना जेवण जसं पाहिजे तसं कुठेही भेटलं नाही, हे एक कॉम्प्लिमेंट होतं आमच्यासाठी. आणि ते इथे आले, त्यांना जेवण त्यांनी स्वतःहून, मी विचारलं पण नाही, एकदा त्यांनी 2-3 घास खाल्ले आणि त्यांनी सरळ सांगितलं, दादा तुझं जेवण छान आहे आणि पुढच्या अमावस्याला आम्ही इथेच असणार आहोत. ही एक कॉम्प्लिमेंट होती, कारण त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं, तुझं जर जेवण चांगलं नसेल तर मी स्पष्ट तोंडावर बोलणार तुझ्या जेवण चांगलं नाही म्हणून, आणि पुढच्या वेळेला तुझ्याकडे येणार नाही. तर त्यांनी इथे टेबल चालू असताना पण बोलले, नंतर बिलिंग काउंटरला पण बोलले जेवण छान आहे म्हणून. असे कॉम्प्लिमेंट भेटणं खूप छान असतं. आपल्याकडे आता एक एक असे ग्राहक आहेत. आता एक आज एवढा रश होता भयानक, आणि त्याच्यामध्ये आपल्या एका ग्राहकांना पार्सल हवी होती, चिकन आणि मटन डिशमध्ये पाहिजे होत्या. तर ते बराच वेळ, जवळपास तास दीड तास त्यांनी वेट केला त्यांची ऑर्डर येण्यासाठी. ते बाहेर गाडीमध्ये त्यांच्या थांबले होते 1.5 तास. मला एक वेळेला असं वाटलं होतं की ते गेले असावेत कदाचित. परत त्यांचा फोन आला, काय झालं अजून का तयार झाले नाही. चिडले नाही ते, आपले रेग्युलर ग्राहक आहेत, त्यांना आपला स्वभाव माहिती आहे, इकडची सिच्युएशन माहिती आहे, त्याच्यामुळे ते समजून घेतात. जवळपास 1.5 तासानंतर त्यांची ऑर्डर मी पार्सलची त्यांना दिली. तोपर्यंत शेड्यूल एवढं बिझी होतं की त्यांना ती पार्सलची ऑर्डर देणं मला शक्य होत नव्हतं. असो, बिझनेस छान झाला आणि कॉम्प्लिमेंट बऱ्यापैकी छान आले. आपले सबस्क्रायबर इचलकरंजीचे मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला त्यांना दाखवलं होतं, ते त्यांचा ग्रुप घेऊन आले होते, त्यांनी जेवले. त्यांना सर्व्हिस थोडीफार कमी पडली असेल कदाचित, पण ठीकठाक जेवढा प्रयत्न माझ्या येणं होईल तेवढा मी केला त्यांना सर्व्हिस देण्याचा. बाकी त्यांना एक्स्ट्रा अंडा करी वगैरे गेली, पण त्यांचं बिलिंग नाही केलं मी, त्यांना कॉम्प्लिमेंटरी दिली, कारण कधीतरी सर्व्हिस आपल्याकडनं राहते, त्याच्या वेळेला एखाद दुसरी गोष्ट कॉम्प्लिमेंटरी दिली की ते ग्राहक पण समजून घेतात. बाकी आत्ता व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, bye.
Cause I don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make.
Yo, I got a lot of shit to say, so I'ma do this every day. I'll be writing things until I'm fucking buried in my grave.